चांदवड महसूल कार्यालयात शेतकऱ्यांचे कांदे ओतून आंदोलन. चांदवड तालुक्यात प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर व उबाठा गटाचे तालुका प्रमुख विलास भवर व इतर शेतकऱ्यांनी कांद्याच्या घसरलेल्या दराविरोधात आज प्रांत अधिकारी कार्यालयासमोर संतप्त आंदोलन केलं. शेतकऱ्यांनी प्रतिकात्मक निषेध म्हणून स्वतःच्या शर्टाच्या झोळी करून कांदा थेट कार्यालयात प्रांत अधिकारी यांच्यासमोर ओतून आंदोलन करण्यात आलं. कांद्याचे दर गेल्या काही दिवसापासून उत्पादन खर्चापेक्षाही कमी मिळत असल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. पेरणी, मजुरी, वाहतूक आणि साठवणूक यासाठी झालेला खर्च परत मिळण्याची चिन्हे नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शासनाने कांद्याला किमान हमीभाव जाहीर करावा. सध्या मिळणाऱ्या दरात शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. नुकसान भरपाई आणि तातडीने मदत न मिळाल्यास आणखीन तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या आंदोलनात तालुक्यातील अनेक शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. तसेच प्रांत अधिकारी यांच्यासमोर भजन करून आंदोलनाचा निषेध करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी कलेक्टर साहेब यांच्यासोबत व्ही सी स्वरूपात तसेच संपर्क करण्याची मागणी प्रांत अधिकारी यांच्याकडे केली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, अशी आडमुठी भूमिका आता आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. दरम्यान कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे हाल कमी करण्यासाठी शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
जय जवान. कांद्याला भाव, कांद्याला भाव, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. कांद्याला भाव, कांद्याला भाव. कर्जमाफी, कर्जमाफी घेतल्याशिवाय, घेतल्याशिवाय कर्जमाफी, कर्जमाफी घेतल्याशिवाय, घेतल्याशिवाय,
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
नाफेडची खरेदी बंद
झालीच पाहिजे,
एनसीसीएफ ची खरेदी बंद नाफेड एनसीसीएफ ची खरेदी बंद.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कांद्याला भाव, कांद्याला भाव. जय जवान, जय जवान, जय जवान, कांद्याला भाव, कांद्याला भाव.
जय किसान, जय किसान, जय किसान. मिळालाच पाहिजे.
मागे थांबा, मागे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
वाटी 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 चंदन, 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 वाटी वाटी चंदन.
गोरखनंदन, वाटी वाटी चंदन, वाटी वाटी चंदन.
शेतकरी एकजुटीचा.
हे शेतकऱ्यांचं कष्ट आहे, हे शेतकऱ्यांच्या घामाचं फळ आहे. कृपया विनंती आहे तुम्हाला, या वाटीला, या पदराच्या वाटीला असं परत नका जाऊ देऊ. हा पदर कायम फाटका का, हा प्रश्न या निमित्ताने आम्ही विचारतोय. या पदरात नुसते कांदे नाही, याच्याकडे कांदे म्हणून बघू नका. या पदरात कित्येक लाखो करोडो संसार बसलेले आहेत. त्या संसाराचा कष्टाचं मोल, त्याचं पंचवीस रुपये खर्च झालेला असताना त्याला दहा रुपये किलोने जर खर्च त्या ठिकाणी माल भाव भेटत असेल तर त्यानं कुणाच्या तोंडाकडे पाहावं, हा साधा प्रश्न घेऊन आम्ही इकडे आलो. आत्ताच केंद्र सरकारनं बारा चौदा रुपयानं कांदा खरेदी केलेला त्या भामट्या नाफेड आणि एनसीसीएफ सारख्या एजन्सींच्या मार्फत हे केंद्र सरकार चोवीस रुपयानं तर बाजारात उतरवण्याच्या तयारीत आहे अशा बातम्या आल्या. केंद्र सरकार ज्यांच्या जीवावर तुम्ही आहात, सरकार आमचं आहे असं म्हणताना त्या शेतकऱ्यांना तुम्ही दहा रुपयानं कांदा विकायला लावणार आणि तुम्ही सरकार म्हणून दलालीची भूमिका करता चोवीस रुपयानं कांदा विकण्याच्या तयारीत आहात. हा हा कुठला न्याय आहे? कुणाकडे न्याय मागायचा हा प्रश्न आहे. ज्यांच्याकडे कांदे विकण्यासाठीच्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत त्यांचे दलाल सगळे दिल्ली मुंबईत बसलेले आहेत. या शेतकऱ्यानं बाजारात ट्रॅक्टर आणावा, त्या दलालांनी बाजारातून ट्रॅक्टर आठ दहा बारा रुपयाने घ्यावा आणि तोच नाफेड आणि एनसीसीएफचा बफर स्टॉक म्हणून इकडे आजूबाजूला स्टॉक केलेला आहे. त्या बफर स्टॉकच्या भीतीनं कांद्याचा व्यापार चालना घेत नाहीये. आखाती प्रदेशामध्ये कांद्याचे दर गगनाला भिडतायत आणि आपल्याकडे कांद्याचे जर जमिनीलाच पडून काय दर, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ही पदराची वाटी घेऊन तुमच्याकडे आलं. हा पदर फाटू देऊ नका. सारखा फाटलेला पदर आकाशासारखा झालाय. ते आकाश फाटल्यावरती जिथं फाटणं, जिथं शिवणं शक्य नाही, ते उसलेला हा पदर आम्ही फा संसाराचा हा पदर शिवायचा कसा या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे. बांगलादेशकडं त्या ठिकाणी मालाची डिमांड असताना आपलं सरकार त्याला चालना का देत नाहीये? त्या ठिकाणी असलेल्या एक्सपोर्टरच्या ज्याही सबसिडीज आहे त्या का गोठवून ठेवलेल्या आहेत? अशा अनेक प्रश्नांमध्ये या कांद्याच्या दराचं उत्तर लपलेलं आहे. आम्हाला सगळं कळतंय पण आमच्या हातात काही नाहीये. सरकार नावाची जी जादूची कांडी आहे ना ती आम्ही दुसऱ्याकडे देऊन बसलो. आम्ही त्याला राम म्हणून दिला आणि तो रावणासारखा आमच्याशी वागतोय. ह्या प्रश्नाचं उत्तर हा पदर मागतोय आणि ते पदर घेण्यासाठी आम्ही बच्चूभाऊ कडूंच्या त्या असलेल्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून तुमच्याकडे आलेलो आहे. आम्हाला ते उत्तर हवंय. आम्ही त्याच्याशिवाय जात नाही. काय करणार? आमची जात शेतकरी आहे आणि ती आमच्या कपाळावर लिहिलेली आहे, त्यामुळे ही जात जात नाही आणि आता आम्ही इथून जात नाही. हा आमचा असलेला शेवटचा निर्धार तुमच्या पुढे होतोय. हे कांदे आहेत साहेब, चांगले कांदे आहेत, पाहून घ्या. हे चांगले कांदे आहेत. काय काय खराब आहे या कांद्यात? या कांद्याचा पदर चांगला आहे. त्यानं ज्या दिवशी स्टॉक केला होता त्या दिवशी या कांद्याला बाजारभाव होते बारा रुपये, बावीस रुपये, आणि त्याच दिवशी नाफेडने एंट्री केली आणि त्या कांद्याचे बाजारभाव झाले चौदा.
आज मुख्यमंत्री दौरा आहे ना त्याच्यामुळे.
शेवटी थोडं कक्षावरची असली तर आम्हाला थोडा विश्वास तरी येईल. हा प्रश्न राज्याच्या मंत्रिमंडळात जाईल, राज्या थ्रू केंद्राच्या मंत्रिमंडळात जाईल, असं काहीतरी आश्वासन आम्हाला तेच देऊ शकतात. मला माहिती आहे जिल्हाधिकारी साहेब पण अंग काढून घेतील. आयुक्त साहेबांचा थोडा
ते त्यांचं म्हणणं ते की म्हणूनच केंद्राच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, मी फक्त राज्याच्या सचिवांशीच बोलू शकतो असं त्यांचं पण म्हणणं आहे.
कोण आहे आयुक्त, कोण आहे आपल्याला? I such असतो ना तो, त्यांची नियुक्ती केंद्र करतं ना, आणि मग कसं
हम्म. ते मी राज्याच्या यातच बोलू शकतो, पॉलिसी डिसिजन आहे.
पण नियुक्ती तर केंद्र करता. आम्हाला असं वाटतं की केंद्राने नियुक्ती करेल, केंद्राचा निरोप पोहोचवतील ते.
नाही म्हणजे ते मध्ये म्हणतायत की मी राज्याच्या सचिवांशीच बोलू शकतो, राज्याचे सचिव केंद्राच्या सचिवांशी.
मग आता हा मार्ग नाही झाला ना साहेब, काहीतरी मार्ग काढावा लागेल. काढा काहीतरी मार्ग, काहीतरी मार्ग काढा.
उद्या देतो म्हणे मी वेळ त्यांना, ते
काय असं
उद्या वेळ देत आहे ते.
नाही नाही ते तिथलं वेळेवरून काय करता, तिथं जाऊन छान छान बोलून थोडं चहा आणि पाणी देतील, बाकी काय करणार.
माझ्या पण हातात नाही, मी बोललो साहेबांशी तेवढं.
मग आम्ही हे आमचा अधिकार आम्हाला तेवढाच एक अधिकार गाजवता येऊ राहिला, बाकीचे अधिकारच नाही राहिला.
मी आता विजिटर आहे, मी तुम भविष्यात तोही अधिकार तुम्ही डावलला असं वाटत. सरांशी सरांशी बोलायचं तेवढं काम केलं मी सरांनी.
नाही नक्कीच तुम्ही काम केलं, पण खात्यावरती पैसे आलेत पण कांदे विकले नाही.
भविष्यात हे अधिकार.
त्या शेतकऱ्याने प्रामाणिकपणे कबूल केलं, मी कांदेच विकले. प्यायला पाणी नसतं त्या शेतकऱ्याच्या खात्यावर कांद्याचे पैसे आले. व्हिडिओ शूटिंग झाली, पाच लोक होते, आपल्या पणनच्या संचालिका होत्या, पाच लोकांच्या समोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मध्ये सगळं सिद्ध झालं. त्याचा अहवाल काय आला? शेतकरी तक्रारींमध्ये पुरावे नसले, नील दिलं, पुराव्याच्या ठिकाणी नील दिलं आणि तो ठिकाणी निष्कलंक व्यापार आहे असं वरती दिला. चौकशी केली असता पुठ्ठीला चाळीस लाख रुपये दिले म्हणे या सगळ्या कंपन्याच्या मालकांना. पण पुठ्ठी होता, त्याचा पुठ्ठा जोडायचा आहे, पण तो दिल्लीला लपेले कुठतरी. मायचेस.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.